हिंगोली तालुक्यातील डिग्रसवाणी शिवारामध्ये शेतात काम करणाऱ्या संतोष आढळकर या शेतकऱ्यावर रानडुकराने हल्ला करून शरीराचे अक्षरशः लचके तोडले. सुमारे 8 ते 10 ठिकाणी चावा केलेल्या जखमा असून त्यांना उपचारासाठी हिंगोली येथील लक्ष्मी लाईफ केअर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. अशाच घटना काही दिवसापासून घडत आहे. यासाठी वन विभागाने त्वरित उपाययोजना करावयात, अन्यथा वन विभागाच्या विरोधात आमरण उपोषण करण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील, हिंगोली जिल्हाप्रमुख पिंटू दादा गोरे, उपजिल्हाप्रमुख नारायण दादा जाधव, युवा जिल्हाप्रमुख सोमनाथ दादा गायकवाड, सचिव राहुल पायकराव, विजय जाधव, वाहतूक सेना जिल्हाप्रमुख सतीशभाऊ लवटे व इतर पदाधिकारी त्यांनी अमरणाच्या उपोषणाचा इशारा देण्यात आला. Raju Magar, मुख्य संपादक, हिंगोली.
जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान हिंगोली जिल्हा अध्यक्ष पिंटू गोरे, संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील. आम्ही येता 15 ते 20 दिवस झाले निवेदन देऊन निवेदनाची साहेबांनी कोणतीही दखल न घेतल्यामुळे वन्य प्राण्यांचा खूप मोठा या शेतकऱ्याला खूप मोठा त्रास होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर लवकरात लवकर यांनी दखल घ्यावी, नसता मी या 2 दिवसामध्ये अमरण उपोषणाचा इशारा देत आहे. आणि आज या आडळकर आप्पाला यांच्यावर खूप मोठा हल्ला झालेला आहे, त्यामुळे यांचा एक हात गमावा लागला. त्यामुळे लवकरात लवकर यांनी या प्रशासनाने लवकरात लवकर यांना न्याय द्यावा, नसता मी या 2 दिवसामध्ये अमरण उपोषणाचा इशारा देत आहे.